श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच होळी येत आहे. होळीचा दिवस म्हणजे हुताशनी पौर्णिमेचा दिवस आणि पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीची पूजा केली जाते. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी यासाठी आपण काही उपाय तापायसुद्धा करत असतो. त्याचबरोबर होळीच्या दिवशी वाईट विचारांचा नाश होत असतो, आपण होळी पेटवत असतो आणि हा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच होळीच्या दिवशी काही चुका ज्या आहेत त्या आपण करायच्या नाही. या दिवशी जर आपण या चुका केल्या तर त्या चुका आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आयुष्यभरासाठी त्या समस्या बनू शकतात आणि म्हणूनच अशा काही गोष्टींची काळजी जी आहे ती आपण नक्कीच घेतली पाहिजे. जीवनात समस्यांना आमंत्रण द्यायला कुणालाच आवडत नाही, कारण आहे त्या समस्या खूप जास्त असतात. पण तुम्ही जर चुकूनही होळीच्या दिवशी ही कामं केली किंवा काही चुकून आपल्या हातून गोष्टी घडल्या तर नक्कीच त्याचा वाईट परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावरती होतो आणि त्याचा जो त्रास आहे तर तो खूप जास्त होतो. त्याच्यामुळे होळीच्या दिवशी या चुका केल्या तर त्या खूप महागात पडतात. तर या चुका आपण चुकूनही करायच्या नाही. तर कोणत्या चुका आहेत, नक्की काय काय करायचं आहे, काय करायचं नाही, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवनवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता. तर बघा, होळीच्या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवा आणि या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करा. घरी जे काही पक्वान्न तयार केलेले असेल ते देवाला अर्पण करा. या दिवशी तुम्ही जर तुमच्या खिशामध्ये एका कपड्यामध्ये पिवळी मोहरी, लवंग, जायफळ आणि काळे तीळ बांधून ठेवले तर त्याचा तुम्हाला लाभ होईल. त्यानंतर होलिका दहनाच्या वेळी हे सगळं होळीमध्ये टाका. होळीच्या दिवशी प्रसन्न मनाने तयारी करा, सर्वांचा सन्मान करा. होळीची राख आपल्या घरामध्ये नक्की आणायची आहे आणि ती राख घरातल्या चारी कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातले वास्तुदोष दूर होतात. होलिका दहनाची राख आणून तुम्ही घरामध्ये ठेवली, जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवली, तिजोरीमध्ये म्हणा किंवा तुमच्या ड्रॉवरमध्ये म्हणा, तर तुमच्या जीवनामध्ये धनाची कमतरता कधीही जाणवणार नाही. आता वळूया पाच कामांकडे जी तुम्ही होळीच्या दिवशी चुकूनही नाही केली पाहिजे. त्यातलं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे जर तुमच्या घरामध्ये कोणी गरोदर महिला असेल तर तिला होलिका दहन पाहू देऊ नका. तुम्ही गरोदर असाल तर होलिका दहन पाहू नका. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी चुकूनही मांस, मदिरा यांचं सेवन करू नका, हे अतिशय घातक ठरतं. तिसरी गोष्ट आहे, कोणत्याही नवविवाहित स्त्रीने सुद्धा होलिका दहन पाहू नये. चौथी गोष्ट म्हणजे सासू आणि सुनेने एकत्र होलिका दहन पाहू नये, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात असं म्हटलं जातं. पाचवी गोष्ट म्हणजे होळीच्या दिवशी कुणालाही पैसे देऊ नका किंवा कुणाकडूनही पैसे घेऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी आपल्यावरती रागवते. होळी पेटवताना आंबा, पिंपळ आणि वडाचं लाकूड वापरू नका. या वृक्षांची लाकडं जाळल्याने नकारात्मकता येते. त्याऐवजी तुम्ही उंबर, एरंडीची लाकडं तुम्ही वापरू शकता. ज्या ठिकाणी होळी पेटवायची असेल ती जागा सकाळीच केर काढून स्वच्छ करून ठेवा, पाणी शिंपडून स्वच्छ करून घ्यावी. नंतर त्या जागी झाडाच्या वाळलेल्या फांद्या, गोवऱ्या यांचा ढीग रचून ठेवावा.
मध्ये एक फांदी उभी करावी, जी होळीची पूजा करून ती पेटवणार आहे. त्याने संध्याकाळी पुन्हा स्नान करावं. होळीच्या पूजेचा मान ज्येष्ठ आणि सन्माननीय व्यक्तींना दिला जातो. पूजा करणाऱ्याने देश आणि कलाचा वि उच्चार करून धुंडा राक्षसी करून होणाऱ्या प पिढ्यांच्या परिहारार्थ या होलिकेचे पूजन मी करत आहे असा जमलेल्या सर्वांच्या वतीने संकल्प करावा. नंतर होळीची षोडश षोडशोपचार पूजा करावी आणि तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर ती होळी पेटवावी. काही ठिकाणी होळी पेटवण्यापूर्वी पूजा करतात, तर काही ठिकाणी होळी पेटवून झाल्यानंतर पूजा करतात. परंतु होळी प्रदीप्त करण्यापूर्वी पूजा करणं सुरक्षेच्या दृष्टीने उपयुक्त ठरलं जातं. होळी पेटवल्यानंतरही तिला सगळ्यांनी प्रदक्षिणा घालून मुलांच्या रक्षणार्थ तिची प्रार्थना करावी. होळीच्या दिवशी होलिका दहनाबरोबरच आपल्या मनातल्या नकारात्मक विचारांचं सुद्धा दहन करावं. रंग, आनंद आणि आनंदासोबतच वाईट वृत्तींवरती विजयाचा हा सण आहे. होलिका दहन केल्याने अजून आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण खूप खास आहे आणि हीच सकारात्मकता आपल्याही आयुष्यामध्ये यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, जे उपाय केल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता. आर्थिक संकट दूर करण्याचा सुद्धा उपाय यामध्ये आहे. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिकेचे भस्म लाल कपड्यामध्ये बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. तसेच त्या राखेची छोटीशी पुडी बनवा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. आता वळूया त्या मुख्य उपायाकडे, जो तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे? होळी पौर्णिमेला सकाळी दहा वाजता पिंपळाच्या वृक्षावरती देवी लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून ज्या व्यक्तीला आर्थिक विवंचना असतील त्या व्यक्तीने पिंपळाच्या वृक्षाखाली जायचं आहे, तिथं पिंपळाला पाणी घालायचं आहे आणि तिथं बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टकम असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल, अशा कुठल्याही मंत्राचा जप तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून करायचा आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. बघा, हा उपाय करायला अगदी सोपा आहे. याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला येणार नाही आहे. फक्त काय करायचं आहे तर सकाळी दहाच्या दरम्यान तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एखाद्या लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. त्याबरोबरच होळीच्या दिवशी तुम्ही आणखीनही काही उपाय करू शकता ज्याचा फायदा तुम्हाला मिळेल. त्यापैकी एक उपाय म्हणजे घरामध्ये सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीमध्ये भरून ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावरती घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे भस्म टाका. त्यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरामध्ये सुखशांती येते. घराचे वाईट शक्तींपासून रक्षणसुद्धा होतं. तुम्ही होळीच्या दिवशी या भस्माचा उपयोग करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर घरामध्ये तुमच्या एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचं भस्म एका कपड्यामध्ये बांधून त्या मुलाच्या उशाशी आपल्याला ठेवायचं आहे. त्या व्यक्तीच्या कपाळाला सुद्धा लावायचं आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.